Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत सध्या खूपच fashion मध्ये असलेल्या तीन पैठणींचे प्रकार. तर पहिली पैठणी असणार आहे लोटस पैठणी. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पैठणीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील की याची जरी काठ असून, अ, यामध्ये तुम्हाला सिल्व्हर काठामध्ये कलरफुल असे लोटस प्रिंट बघायला मिळेल, जे की घातल्यानंतर खूपच उठून आणि खुलून दिसते. आणि यावर जी प्रिंट दिलेली आहे ती फॉईल प्रिंट आहे. अ, तुम्ही वॉश जरी केली तरी ही प्रिंट न निघणारी आहे. अ, सो ही पैठणी सध्या खूपच fashion मध्ये आहे. अगदी क्लासी लुक तुम्हाला या पैठणीने मिळेल. सो ही पैठणी तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. त्याचप्रमाणे दुसऱ्या पैठणीचा प्रकार असणार आहे ब्लूमिंग सिल्क कलांजली पैठणी. ही सुद्धा सध्या खूपच fashion मध्ये आहे. यामध्ये तुम्हाला गोल्डन काठ बघायला मिळतील आणि ऑल ओव्हर बुटिया तुम्हाला या, अ, पैठणीमध्ये बघायला मिळणार आहे. अंगावर अगदी चोपून चोपून येणारी अशी साडी आहे. त्याचबरोबर याचं ब्लूमिंग सिल्क असल्यामुळे, अ, यामध्ये शायनिंगसुद्धा खूपच, अ, बघायला मिळेल. सो ही साडीसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. पैठणीचा तिसरा प्रकार म्हणजे नारायणपेठ पैठणी. सध्या खूपच गाजलेली, खूपच fashion इन असलेली, अंगावर अगदी सुरेख हो उठून आणि खुलून दिसणारे, अगदी तुम्ही प्रोफेशनली वेअर केली तरी तुम्हाला अगदी क्लासी लुक देणारी, स्टायलिश लुक देणारी नारायणपेठ पैठणी, जी की सध्या तुम्हाला खूपच अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळते आहे. नारायणपेठ पैठणीची सध्या तरी खूपच क्रेज आहे. सो ही पैठणी तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. आणि तुम्हाला यापैकी कुठलीही साडी आवडल्यास नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. इझिली तुम्हाला होम डिलिव्हरी मिळून जाईल. अ, या पैठणीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपये, फ्री शिपिंग असणार आहे. सो कुठलीही साडी आवडल्यास नक्कीच कमेंट्समध्ये मेन्शन करा. इझिली होम डिलिव्हरी ही मिळून जाईल. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.